सुबू, अय सुबड्या, काय करतं रे? बाहेर रे, बाहेर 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 निघ बाहेर. कुठं जाऊन बसली? कुठं बसले? कुठं बसले रे? आतमध्ये बसले रे बास्कटमध्ये जाऊन. लब्बाड, ए लब्बाड, कसे बसले? हा, कसं बसले रे? कसं बसले? हां, बसा इथं, त्याच्यात बसा जा मध्ये. हां, आलं बाहेर, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर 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 बाहेर. पकड पकड जोरात पकड. पकडा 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 पकड पकड. कसं लक्ष आहे हिचं बारीक, एवढी कशी काऊर आहे ग तू? हां, चंचल मैना, चंचल मैना. टपूला सोडून आली का तिथंच? हां, टप्पू कुठे आहे? सुबा, ए सुबा, टप्पू कुठे आहे? ए टप्पू कुठे आहे? बापरे, कुठे गेला टप्पू? कुठे गेला? झोपले का त्यानं? हां, बोलो त्याला, बोल बोलो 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 बोलो. <laughs> हिला नुसतं खेळाचं ध्यान आहे, <clears throat> काही पण असू द्या, नुसतं खेळायला पाहिजे तिला. <laughs> लागते ना, लागतंय सुबू, तसं मारू नये, लागतंय. कसं करावं रे बाबा, काय करावं रे बाबा, आता कसं पकडावं? खूप उंच आहे.